शेतकऱ्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील लिलाव बंद पाडून मार्केट कमिटी बंद पाडली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील लिलाव बंद पाडून मार्केट कमिटी बंद केली आहे. तर सोलापूर हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. राज्यात आज शेतकऱ्यांनी बंदची हाक दिल्यानंतर सोलापुरातही शेतकऱ्यांनी या संपास पाठिंबा दिला आहे.
आज 1 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये जो शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जो शेतकऱ्यांनी संप पुकारला आहे, त्या संपाच्या संदर्भात आता सोलापूरच्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे रस्ता आंदोलन, धरणं आंदोलन केलं. सोलापूर शहरातली बाजारपेठ चालू होती, तर सर्व शेतकऱ्यांनी आज इथं आंदोलन करून आज इथले निलाव बंद पाडले, भाजीपाल्याची विक्री सगळी बंद केली.